उतर की गावची
बस.
ऐकत नाही माझं काहीच.
सुंदर दुचाकी सुंदर उतरलेला आहे आणि आता सर्जा.
ओढ खाली इकडं थोडं. नाही, नको धरू आता, करून देणार नाही शांत.
गाडी वगैरे आता इथेच बांधून ठेवते सर्जा आणि सुंदरला. आणि आजचं नियोजन असणार आहे सर्जाची शर्यत आहे.
सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज बिनजोड तीन तीन बिनजोडचं नियोजन आहे, काय सांगशाल?
नक्कीच आज बोनोली अड्डा आहे.
हां.
खऱ्या अर्थानं बिनजोडचा सीझन शेवट आहे म्हणून धरल्यात शर्यती.
हं, हं.
बघूया आज कशा पळत आहेत बैल.
काय बाकी फिटनेस वगैरे कसं काय बैलांचा?
बैल फ्रेश आहेत एकदम, नक्कीच चांगल्या पद्धतीच्या बिनजोड होतील.
हां, हां.
पैरे पण चांगले आहेत आणि नक्कीच विजयाचा गुलाल होईल आज.
काय सांगाल सर्जा आणि सुंदर आता बरेच मला वाटते तीन
आता सर्जा सुंदर विषय काय आहे सगळ्यांना माहिती आहेत की बैल कशी पळतात, त्यामुळे त्यांच्याविषयी काय मी बोलणार. बघू आज कसा परफॉर्मन्स येतात. शेवटी बैलाच्या परफॉर्मन्सवरती अवलंबून आहे. बैल पळत असतात, मालकांचं काम आहे नियोजन करणं. शेवटी खेळ खेळ आहे, हारजीत होत असते.
शुभेच्छा सर तुम्हाला.
धन्यवाद.